प्रणाम. मी गेले कित्येक आठवडे जेव्हा जेव्हा अजितदादा पवार यांच्यावर व्हिडिओ बनवतोय, अर्थातच आता निवडणुकीचा काळ आहे, तर त्यामुळे अजितदादा पवार असं एकट्याचं नाव घेण्याची वेळच नाही. याचं कारण असं आहे की या सगळ्या जगामध्ये अर्जुनाला जसं पोपटाचा डोळा दिसत होता <clears throat> तसं अजितदादांना जगामध्ये फक्त, महाराष्ट्रात फक्त अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये फक्त एकच मतदारसंघ दिसतोय आणि तो म्हणजे बारामती. याचं कारण त्यांची काय म्हणतात त्याला धर्मपत्नी तिथे उभी आहे आणि अटीतटीची लढत आहे, त्यामुळे त्यांना जगामध्ये काही नाही. बाकी सत्तेचाळीस मतदारसंघात काय चाललंय ते तिकडे गेले ना तरी कसं होतं ना, की ज्या मुलांना शाळेला जायचं नसतं ना त्या मुलांना पाठी दप्तर त्याच्या गळ्यात अडकवून त्याला सक्तीने आई हात धरून फरफटवत घेऊन जाते. <clears throat> तसं सत्तेचाळीस मतदारसंघात त्यांना जर सभा घ्यायला लावल्या तर ते फरफटत येतील. याचं कारण त्यांच्या मनात भीती ही असेल की बाबा आपण यांच्या इकडे नाही गेलो तर भाजपवाले आणि शिंदे साहेबवाले म्हणतील की मग आम्ही तुमच्याकडे काय यायचं, मग वांदे होतील आपले. आणि आपला मुकाबला तर शरद पवारांशी आहे, अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी लढत आहे. त्या लढतीचं रूपांतर सुप्रिया सुळे एक अनुभवी खासदार विरुद्ध एक अननुभवी उमेदवार सुनेत्रा वहिनी असं करण्याचा प्रयत्न शरद पवार आणि सुप्रिया करतायत. पण माझे एक मित्र आहे आणि मागे मी तुम्हाला म्हणालो होतो बघा की ताजमध्ये रात्री आठला मी, पार्थ पवार आणि माझे ते उद्योगपती मित्र असे आम्ही जेवायला बसणार होतो. तर पार्थ निघाला संध्याकाळी, त्यावेळेला अजितदादा बाहेर त्या हॉलमध्ये बसले होते. तर त्याने असं पार्थकडे बघितलं, म्हणाले कुठे निघाला? तो म्हणाला नाही ते पत्रकार अनिल थत्ते त्यांच्याशी जरा चर्चा करायला जातोय. तेवढं ऐकल्याबरोबर अजितदादा एकदम गरम झाले, त्याच्यावर म्हणाले काय येडाबिडा आहेस का? तो कसला डेंजरस माणूस आहे, तो तुला घेईल आतमध्ये, तू काय बोलून जाशील त्याच्याशी, वाट लावेल तुझी, तू चाल. बिचारा पार्थ आत गेला. पण तो इतकं पार्थ इतका सरळ आहे ना, त्याने आपल्या त्या उद्योगपती माझे जे मित्र आहेत त्यांनाही कळवलं की बाबा साहेबांनी अशी दादानी अशी वाट लावली मला, बोलले तू काय येडा आहे का तिकडे जातो त्याला भेटायला, तर त्यामुळे मी काही येत नाही, पण त्यांना असं सांगू नका की असं झालं. पण तो माझा मित्र उद्योगपती माझाच मित्र आहे, त्याने मला सांगून टाकलं की असं असं झालं. त्यामुळे माझ्या मनात काय अजितदादांबद्दल प्रतिकूलता त्याच्यामुळे काही आहे असं वगैरे काहीच नाही, बिलकुल नाही. ते ठीक आहे ना, कुठलाही बाप कुठल्या पोराला जर जायला निघाला तो अनिल थत्तेकडे तर असं वॉर्निंग देऊ शकतो, त्यांनी दिली, काय बिघडलं नाही त्याच्यामध्ये. पण त्याच उद्योगपतीचा मला काल परवा परवा फोन आला, म्हणजे आता आज मी तिसऱ्या दिवशी, तर ते मला म्हणाले की तुम्ही काय जे करता व्हिडिओ वगैरे, तुम्हाला माहिती आहे की मी त्याच्यात एखादा व्हिडिओ दादानी पाहावा असं मला वाटलं तर मी त्यांना पाठवतो, आणि तो माझ्याकडून आला तर तो ते पाहतात, बाकी त्यांना काही वेळ नसतो. पण ते तुमचा व्हिडिओ मी पाठवला तरच, आणि अशी वेळ तुम्ही केव्हा तरी चार सहा महिन्यातून एखादा वेळ आणता त्यावेळी मी पाठवतो त्यांना की बुवा हे बघा, याच्यात काही गंमत आहे, वेगळं आहे. तर ते म्हणाले की मी तुमचा ह्या हरणार सुनेत्रा वहिनी याच्याबद्दल तुम्ही पैजा मारताय अशा तऱ्हेचा जो व्हिडिओ केला तो मी त्यांना क्लिप काढून पाठवली. म्हणे एवढा काही सगळं ते बघत बसत नाही, त्यांना एक दोन मिनिटाची फक्त क्लिप पाठवली. तर म्हणे कधी न नव्हत मला दादांचा फोन आला. दादा म्हणाले ते अनिल थत्ते तुमचे मित्र आहेत ना, त्यांना सांगा पैजा लावणं ताबडतोब बंद करा, ते सगळ्या पैजा हरणार आहेत. ते सांगतायत ना काय याच्याशी एक लाखाची लावली, त्याच्याशी पाच लाखाची लावली, हे केलं वगैरे, त्यांना म्हणून आजपासून पैजा लावणं बंद करा कुठल्याही परिस्थितीमध्ये. हा त्यांना पैज लावायची असेल तर त्यांना म्हणून सुनेत्रा वहिनी येणार निवडून, अशी पैज लावा कोणाशी तुम्ही जिंकणार. तुम्ही अशा पैजा लावू नका, तुम्हाला करोड रुपये द्यायची पाळी येईल उद्या लोकांना. याचं कारण सुनेत्रा जिंकणार, जिंकणार म्हणजे जिंकणार, सांगा तुम्ही, त्यांना म्हणून पैजा लावणं बंद करा. उद्योगपतीने मला सांगितलं, तो म्हणाला अनिलजी तुम्हाला डायरेक्ट दादांचा निरोप आहे, पैजा लावणं बंद करा, सुनेत्रा निवडून येतीये. मी म्हटलं काय सांगताय तुम्ही? म्हटलं मला जे काय रिपोर्ट मिळतात चारी बाजूने ते अनुकूल नाही आहेत, असं काय जादू केली त्यांनी? ते म्हणाले बघा ना याच्यामध्ये काय आहे म्हणे, आता निवडणूक आहे ना, तर निवडणुकीमधली सट्टेबाजी, जुगार हा विषय घ्या तुम्ही व्हिडिओला. अरे त्या घोड्यावर नाही लावतात पैसे जेवढे लोक तेवढे या गाढवांवर लावतात, तुम्हाला माहिती नाही, यांच्यावर जास्त पैसे लागतात, करोडो रुपये एकेका तुमच्या याच्यावर चुरशीच्या लढतीमध्ये लागतात. या बारामतीवर मी तुम्हाला सांगतो आता की किमान दहा पंधरा हजार करोडचा मला लागून झाला असेल सट्टा किंवा जुगार, आणि शेवटपर्यंत जाईसोर कदाचित पंचवीस हजार पन्नास हजारापर्यंत जाईल. तर तुमच्यासारखे बरेच लोक असतात ना, पैजा मारतात, हे करतात, जर लाखाची पैस काय, तुम्ही तर मारतच बसलायत की सुनेत्रा वहिनी हारणार एक लाख रुपये. तर ते म्हणे असं करू नका. मी म्हटलं असं काय जादू केली? म्हणजे अजितदादांनी बायकोला उभंच केलं नसतं जर ती हारण्याची शक्यता असती तर, असं तुम्ही मला पहिल्याच वेळेला मी व्हिडिओ केला तेव्हा सांगितलं. ते म्हणाले अनिलजी तुम्ही लक्षात घ्या, जर इथे हरण्याची दादांना एक टक्का जरी शक्यता वाटली असती तरी त्यांनी पार्थला उभा केला असता. कारण पार्थ जिंकला काय ना हरला काय, काय फरक पडतच नाही ना. त्यांनी असा मोहरापणाला लावला असता का वहिनींसारखा? हा हे ठीक आहे तुमच्या, मी त्याला म्हटलं की असं नाही हो, ह्यातला हा भाग पण आहे, वहिनी वहिनी आहेत, पार्थ पार्थ आहे, पार्थला एवढं कोणी सिरियसली घेत नाही, ते कॅज्युअली घेतात, त्यामुळे त्याला पाडणं त्याच्यात काही नाही. सुप्रियाला निवडून द्यायला पाडून टाकूया, वहिनी आहेत म्हणजे त्याने सगळी प्रतिष्ठा पणाला लावली. ते म्हणाले की ती लावली याचा अर्थ तुम्हाला कळला कसा नाही? तुम्ही एवढे विश्लेषक म्हणवता. अजितदादा कधीही हारायचा गेम खेळत नाही. त्यांनी ज्या ज्या गेममध्ये ते हरले असं वाटलं त्याच्यात शेवटी अल्टिमेटली तेच जिंकले हे लक्षात ठेवा. याचा सर्वात मोठा पुरावा म्हणे ते ऐंशी तासाचं सरकार आहे. ऐंशी तासाच्या सरकारमध्ये ज्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, जे सरकार ऐंशी तासात कोसळलं, त्या सरकारमध्ये आपली संमती नव्हती, आपली माहिती आपल्याला माहिती नव्हतं, हे परस्पर अजितदादांनी सगळा खेळ केला असं म्हणून ज्यांनी बगलावर केल्या शरद पवारांनी, त्याच शरद पवारांनी त्याच अजितदादांना ऐंशी तासानंतर परत उपमुख्यमंत्री का केलं? का केलं? मग अजितदादा जिंकले, पवार जिंकले का फडणवीस जिंकले? याचं उत्तर आहे की अजितदादाच जिंकले. याचं कारण फडणवीसांकडे ते उपमुख्यमंत्री होणार होते आणि सरकार बदलून या प्रकारचं नवं महाआघाडी सरकार आलं तेव्हा नाईलाजानी पवार साहेबांनी कोणाला उपमुख्यमंत्री दिलं? त्यांनाच दिलं. म्हणजे त्यांचं नुकसान काय झालं? तुम्ही अजितदादांच्या बोलण्यावर आणि मी टग्या अमुक आहे तमुक आहे याच्यावर बोलताय, पण त्यांच्या इतकं हुशार माणूस नाही. त्यांनी शरद पवारांच्या सांगण्याप्रमाणे जे काय करायचं ते केलं, वर इन्शुरन्स घेतला त्यांनी, परत उपमुख्यमंत्री झाले ना यांच्याबरोबर, उद्धव ठाकरेंबरोबर. मला दाखवा असं भारताच्या राजकारणात उदाहरण की बदल केला, दुसऱ्या पक्षात गेला, शपथ घेतली, दोन दिवसात सरकार पाडलं, परत आला आणि परत उपमुख्यमंत्री झाला. हा विजय दादांचा, तुम्ही दादांचे फर्स्ट पॉईंट लक्षात घ्यायलाच तयार नाही. तुम्ही एकतर्फी चालतच चालले, तुम्ही आपले घोडदौडच लावली, पडणार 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 पडणार. मी म्हणे दादांचा आत्मविश्वास पाहिला, दादांनी तुम्हाला निरोप दिला आणि तो प्रेमाने दिला, तुम्ही माझ्या मित्र आहात म्हणून दिला की पैजा लावणं बंद करा अंगाशी. तर ते म्हणाले मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सुनेत्रा वहिनी येणार याच्यासाठी दादांनी केलेलं नॅरेटिव्ह लक्षात घ्या ना. ते जर तुम्ही लक्षात घेतलं तर सुप्रियाचा का पराभव होणार आहे. तुम्ही मांडलेलं एक प्रमेय बरोबर आहे, नॅरेटिव्ह बरोबर आहे की ही लढत ही काय सुप्रिया आणि वहिनींची नाही, ही शरद पवार अजित पवारांमध्ये. ते म्हणाले शरद पवारांच्या संदर्भातलं सगळ्यात मोठं अंडर करंट नॅरेटिव्ह जर अजितदादांनी मांडलंय, जे प्रभावी ठरतायत, जे खरं म्हणजे असं जाहीरपणे वाच्यता करणं बरोबर नाही. ते मला म्हणाले की तुम्ही पण काळजी घ्या, तुम्ही बोलताना बोलून जाल, अजितदादा राहतील बाजूला, त्यांच्या वाट्याला कोणी जाणार नाही, सगळे तुमच्या चॅनलच्या संदर्भामध्ये रिॲक्ट देतील आणि मग तुम्हाला भारी पडेल. म्हणजे मला भारी बिरी काय पडत नाही, मला सगळं हलकंच असतं म्हटलं, पण मी काळजी घेईन, माझे शब्द मी थोडेसे काळजीपूर्वक वापरेन. तुम्ही मला जो मेसेज दिला तो कळला मला अजितदादांचा. पण अजितदादांनी काय नॅरेटिव्ह चालवलंय की ज्याच्या योगे ते एवढे कॉन्फिडंट आहे.
त्यांनी हे नॅरेटिव्ह चालवलेलं आहे की पुढली पुढली दहा पंधरा वीस पंचवीस वर्ष तुम्ही शरद पवारांच्या राजकारणाचे भाग असणार का ज्याला भवितव्य आहे, ज्याला भविष्य आहे, जो उद्याचा शरद पवार आहे, जो तुमचा सगळ्यांचा नियंता आहे, जो सगळ्यांचा तुमचा नियती आहे, त्या अजितदादावर तुम्ही स्वतः राहणार आणि त्याला वोट देणार, त्याला मत देणार, त्याची लिगसी पुढे नेणार. सुप्रिया काहीच नाही. त्यांनी सांगितलं की सुप्रिया काय आहे, सुप्रिया एक बिग झिरो आहे, त्याच्या पुढे एक आहे शरद पवार, म्हणून तिची किंमत दहा आहे. त्यांनी सांगितलं माझं तसं नाहीये, मी एक आहे, शरद पवारांची शून्य माझ्या पुढे लागल्यामुळे ते दहा झाले. त्यांनी हे नॅरेटिव्ह लोकांच्या मनात बिंबवलेलं आहे की शरद पवार लवकरच ऍक्टिव्ह नसतील, रिटायर होतील. मला जास्त बोलायला नको नका, हे मी तुम्हाला सांगतो, मी बोलतोय तेवढ्यातून हिंट घ्या की अजितदादा काय हिंट देत आहेत लोकांना, की यांचं राजकारण फार फार तर वर्ष, या दोन निवडणुका या त्यांच्या शेवटच्या निवडणुका आहेत, असा शब्द वापरला अजितदादांनी एका ठिकाणी. विधानसभा आणि लोकसभा शेवटच्या निवडणुका आहेत. या पुढल्या काळामध्ये तुमचं भवितव्य, बारामतीचं भवितव्य शरद पवार ठरवणार नाहीयेत, अजितदादा ठरवणार आहे. आणि कोण कुठे आहे यावेळेला ते मी पाहून पुढल्या पंचवीस वर्षाचं त्याचं भवितव्य मी मनाशी ठरवणार आहे. पुढल्या मतदार हा एक भाग आहे, पण त्या मतदाराला प्रवृत्त करणारा, इनिशिएटिव्ह त्याचं जागं करणारा हा जो कार्यकर्ता असतो, त्या कार्यकर्त्यांमध्ये मेसेज गेलेला आहे की साहेबांचं राजकारण फार फार तर अजून एक वर्ष दोन वर्षाचं आहे, अजितदादांचं राजकारण या पुढल्या प्रदीर्घ काळ आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी की साहेब साहेब आहेत, उद्या तुम्ही सुप्रियाच्या हाताखाली काम करणार आहात, उद्या तुम्ही सुप्रियाला नेते म्हणून या राष्ट्रवादीमध्ये काम करणार आहात, करणार आहात का? ठीक आहे, पवार साहेब मोठे आहेत, पवार साहेब ग्रेट आहेत, सगळं कबूल, पण पवार साहेबांचे कालखंड राहिला किती सत्तेत ऍक्टिव्ह असण्याचा किंवा हे सगळं करण्याचा? पुढलं भविष्य सगळं माझ्या हातात आहे आणि मीच तुमचं भवितव्य आहे. आणि जर वहिनी नाही निवडून आल्या आणि त्याच्यामुळे माझं नुकसान झालं तर त्यात माझं नुकसान काही नाही, मी भारतीय जनता पक्षामध्ये पण जाऊ शकतो आणि तिथे पण मला काय हवंय ते मला मिळू शकतं, मी परत उपमुख्यमंत्री पण राहू शकतो आणि मुख्यमंत्री पण होऊ शकतो. पण तुमचं काय होईल ते बघा. तुम्ही सुप्रियाचे मतदार म्हणून जर वागणार असाल आणि माझ्या विरोधात जाणार असाल तर काय होईल ते तर विचार करा, तुम्हाला भविष्यच नाही. ते म्हणाले हे नॅरेटिव्ह जे आहे की पवार साहेबांच्या बरोबर तुम्ही हे नाहीच करू शकत, तुमचं भविष्य जोडू शकत नाही. भविष्य बारामती मतदारसंघाचं, महाराष्ट्राचं सुद्धा इनडायरेक्टली हे अजितदादा आहे.
हे सगळं मला समजावून त्यांनी सांगितलं. आणि त्याने असं सांगितलं की काही लोक असं त्यांना सांगतायत अजितदादांना की आम्हाला वरकरणी शरद पवारांचे एवढे उपकार आहेत आमच्यावर आयुष्यामध्ये, आम्ही जे काय बनलो ते काय सगळं त्यांच्यामुळेच आम्हाला मिळाले, की त्यामुळे ओपनली आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ शकत नाही. परत अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या त्यांनी आमच्याकरता केल्या, त्या जर ते कुठे लीक करायला त्यांनी सुरुवात केली, करतातच ते, आता करायला सुरुवात केलीच आहे त्यांनी, तर आम्ही अडचणीत पण येऊ शकतो. आमचे कारखाने आहेत, आमच्या सहकारी संस्था, एक लक्षात ठेवा, शिवसेनेमध्ये सगळे सडे फटिंग आहेत, यांच्या नाही शाळा नाही, यांचे दवाखाने सरकारी दवाखाने नाही, यांचे दवाखाने नाहीत, यांच्या कोऑपरेटिव्ह फॅक्टरीज नाहीत, यांच्या शुगर फॅक्टरीज नाहीत, यांच्या सूतगिरण्या नाही. शिवसेनेवाल्यांचं आहे काय? जय महाराष्ट्र. त्याच्या पलीकडे काय? भगवा झेंडा हातात दांडा, त्याच्या पलीकडे काय संस्था वगैरे असतात का यांच्या शिक्षण संस्था असतात? अरे या सगळ्या लोकांच्या संस्था आहेत यार. कुठलाही काँग्रेसवाला घ्या, राष्ट्रवादीवाला घ्या, बीजेपीवाल्यांच्या पण नाही आहेत. बीजेपीवाल्यांच्या दहा असतील तर यांच्या हजार असतात त्या प्रपोर्शनमध्ये. ह्या सगळ्या संस्थांची ज्यावेळेला निर्मिती झाली त्यावेळेला पहिल्या काळामध्ये वसंतदादा पाटील, तुम्ही लक्षात घ्या महाराष्ट्राचा इतिहास, वसंतदादा पाटलांनी सहकारी चळवळ, शैक्षणिक शिक्षण सम्राट आले कुठून? हे सगळे शिक्षण सम्राट शाळा मास्तर होते, त्यांचे शिक्षण सम्राट झालेले आहेत, त्यांचे हे काढा. पतंगराव कदम सुप्रिटेंडंट होता कॉलेजमध्ये, होते होते होते. हा, यांचे सगळ्यांचे इतिहास काढून बघा ना, ते कोणी क्लार्क होता, कोणी हेड क्लार्क होता. अरे त्यांना वसंतदादांनी इंजिनिअरिंग कॉलेजेस दिली, मेडिकल कॉलेजेस दिली, शरद पवारांनी प्रोटेक्शन दिलं. कृषीविषयक महाराष्ट्रामधली जी काय क्रांती आहे, साखर कारखाने आहेत, कसे काय होईना साखर कारखान्यातून पैसे कसे मिळवायचे हे पण शिकवलं कोणी? त्याचं सगळ्याचा गुरु शरद पवार आहेत. तर त्यांना एकदम आम्ही करत नाही, पण एक लक्षात ठेवा, आम्ही जरी स्टेजवर त्यांच्या, ते कसं आहे ना की कॉलेजमध्ये असताना बऱ्याच मुली असं सांगतात आपल्या बॉयफ्रेंडशी हे करताना, ब्रेकअप करताना, की मी तनाने जरी तुझी नाही झाले तरी मनाने तुझीच राहील, असं सांगतात की नाही. मी याला एका मुलीने, फार सुंदर मुलीने असं सांगितलं की मी तनाने जरी तुझी नाही झाले आणि मी लग्न करत असले तरी मनाने तुझी नाही राहील. म्हटलं उलटं कर ना तू, मला ते आवडेल. म्हटलं तू मनाने त्याची राहा, तनाने माझी राहा ना, I am happy. असं काही बोलतोय, पण हा भाग आम्ही शरद पवारांच्या करता आम्ही जाहीरपणे काय बोलतो याच्यावर घेऊ नका. आम्ही तुम्हाला मतं मिळतील हे खात्री देतो. आमच्या कुटुंबातलं एकही मत मिळणार नाही, पवार साहेबांकडे जाणार नाही. शेवटी सुप्रिया आणि तुम्ही असा जर चॉईस करायचा आला, शेवटी वहिनी बाजूला आहेत, वहिनी तुमच्या धर्मपत्नी आहेत. त्या त्या सगळ्या राजकारणामध्ये आपण सत्यनारायणाची पूजा नेहमी बघतो. म्हणे सत्यनारायणाच्या पूजेत काय करतो, तो भटजी सांगतो हा म्हणा, आणि तो काहीतरी ते श्लोक पुटपुटायला लागतो आणि बायकोला म्हणतो हात लावा, बायको त्याला हात लावते. हं मग हा जे काय ओवाळणं बेवाळणं सगळं असतं त्याच्यामध्ये हिचा हात फिरत राहतो, हो की नाही? हं वहिनी त्याच्या पलीकडे त्यांचं योगदान नसणार आहे हे कबूल आहे. मी सांगतो ना, आता सुप्रियाचं गुणगान मी केलं होतं की मागच्या वेळेला की ती खरी लोकसभा हे आहे, पण बाबा व्यापक विचार केला तर सु ही आपली सुनेत्रा वहिनी म्हणजे हात लावणाऱ्या मम म्हणणाऱ्या त्या बाजूलाच छानपैकी नऊवारी नेसून कुंकू विंकू लावून नथ पीत घालून छानपैकी बसल्या आहेत उमेदवार म्हणून. आपला मुख्य यजमान कोण आहे? अजितदादा आहे. मग ही लढत शरद पवार कसं आहे म्हणजे शरद पवार कौशल्याने ही लढत शरद पवार अजित पवारांची असं दाखवत होते, तर अजितदादांनी गेमच पलटवला आणि सुप्रिया आणि अजितदादा पुढली पंचवीस वर्ष आधी, अजितदादांचं वय कमी हो, ते पवार साहेबांसारखे दीर्घायुष्य जरी झाले तरी देखील त्यांच्याकडे पंचवीस वर्ष आहेत अजून. पुढली पंचवीस वर्ष महाराष्ट्राचे शरद पवार कोण असणार? कोण? अजितदादा. आणि मला ते सगळं अजून खूप सांगितलंय. आता सोळा मिनिटं झालीत, मलाही हे लोक सारखे दहाव्या मिनिटानंतरच सांगतात बस झालं बस झालं, पण आता बोलण्याच्या वयात बोलावं लागतं ना. तर तीन गोष्टी. एक, अजितदादांचा मला निरोप आहे, पैजा बिजा लावू नका, गोत्यात याल, करोडो रुपये भरायची वेळ येईल. सुनेत्रा वहिनी निवडून येतात याच्या पैजा लावा पाहिजे आणि त्या पैजा तुम्ही हारणार नाही याची गॅरंटी देतो. आणि चुकून जर तुम्हाला वेळ आली तर सगळे पैसे तुमच्या पैसे मी भरेन, पण पैसे सुनेत्रा वहिनी येणार म्हणून लावा, असा निरोप आहे मला. तो निरोप मी तुमच्यापर्यंत सांगितला. हे सट्टा बाजार प्रकरण आहे, त्याच्याबद्दल माहिती देणारा माझा एक मित्रच आहे. त्याची मुलाखत जर तो ओपनली देत असेल, कारण तो सट्टा खेळतो, त्यामुळे त्याला आपला चेहरा दाखवायचा की नाही मला माहिती नाही. वो अपना दोस्त, उसका सब मालूम रहता है ना उसको. तर तो तो सट्टा बाजारातलं काय चाललंय, पण तिथे पण सुनेत्रा वहिनी याच्यामध्ये का जोरामध्ये. आता सुनेत्रा वहिनी सट्टा बाजारात जर जोरात असतील आतापासून, तर सट्टा बाजार हा कुठल्याही निकषामधला सर्वात उत्कृष्ट निकष आहे, लक्षात ठेवा. आणखीन एक गाव पण आहे, त्याच्याबद्दल पण सट्टा बिट्टा ते आता माहिती काढेल, आपण बोलूया त्याला. त्यांनी नाही सांगितलं तोंडावर यायचं तर मी सांगेन त्याच्यावरती. पण मित्रांनो, मी आता यापूर्वी तुम्हाला दरवेळेला पैज लावून सांगत होतो, माझ्या सगळ्या पैजा मी मागे घेतो आज. आपको ये साथ अभी गिरी साहब आए हैं ना, इधर सामने बैठे हैं, उनके साथ भी मैंने एक लाख की पैज लगाई है ना, कि पाँच लाख की लगाई, हाँ पाँच लाख की लगाई. सर मैं विड्रॉ करता हूँ. तो सुनेत्रा वहिनी का ये दिख रहा है मेरे को,
बार बार बोल रहा था.
हाँ ये तो बार बार बोल रहे थे मुझे सुनेत्रा वहिनी आएगी. तर मित्रांनो, सुनेत्रा वहिनींचे चान्सेस चांगले आहेत. तुम्ही मला पर्सेंटेजमध्ये विचाराल ना, तर कालपर्यंत फॉर्टी सिक्स्टी हे मी सांगत होतो का नाही, ओपनली सांगितलं होतं, त्यात काय माझं काय लपून नसतं. हो तो हो, नाही तर नाही, खरं तर खरं, खोटं तर खोटं. आपण डायरेक्ट आहे ना. मी तुम्हाला सांगत होतो की सुनेत्रा वहिनींना चाळीस टक्के, साठ टक्के सुप्रियाला मी देतो. आज मी साठ टक्के सुनेत्रा वहिनींना देतोय आणि चाळीस टक्के मी सुप्रियाला देतोय.
आणखीन मला माहिती मिळणार आहे, ती मी शेअर करीन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.